एकूण शिल्पाची उंची ही एकशे चाळीस फूट आहे.
धर्म रक्षितवान नृप. यस्य पावसा तू बरसत राहा, आम्ही शंभू प्रेम व्यक्त करत राहू. धर्मवीर
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Paritosh Maingade आणि तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये आज पुण्यातून स्वागत आहे. वाजले दुपारचे तीन आणि आम्ही आलोय पुण्याला मुशी येथे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, सांगण्याची गरज नाही आहे. आणि माझ्याबरोबर अभिषेक नेहमीच असतो. तर मित्रांनो, आत्तापर्यंतचा जगातील सर्वात उंच असा की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आज आपल्या मागे आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. आणि मला तरी असं वाटतं मी एक पाचशे मीटर लांब मी जेव्हा स्मारक बघितलं तेव्हाच ना आतमध्ये अंगावर काटा आला आणि खरंच डोळ्यात पाण्याने अंगावर काटा येण्यासारखं स्मारक आहे. माझे भले तुम्ही व्हिडिओ बघाल तरी पण एकदा नक्की इथे येऊन भेट द्या. काय म्हणतो, जी मजा आहे ना व्हिडिओमध्ये बघण्यात नाही ना, ती प्रत्यक्षात बघण्यात खूप फरक आहे. म्हणून एकदा नक्की या, खूप छान आहे आई स्पेस आणि तुम्ही तयारी बघू शकता किती जबरदस्त आहे. तिथे आता ढोल ताशे पथक येणार आहेत भरपूर, जरा शंभर तीन हजार तीन हजार ढोल आहेत, पण पथकं शंभर एक पथकं आलेत ढोल ताशांची. तर आता कार्यक्रमाला सुरुवात होते. तर मित्रांनो, तुम्हाला काय बोल, मला आज बोलायसारखं एकदम बोलायलाच होत नाही, कारण मागे जे सुंदर असं स्मारक आहे ना खूप.
धर्मनिष्ठ शंभू राजा धुरंधर शंभू राजा,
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 स्वाभिमानी शंभू राजा,
स्वाभिमानी शंभू राजा.
महापराक्रमी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न, शास्त्रवीर, मुघल संहारक, रणमर्द विद्वान, शिवपुत्र श्री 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती
उताऱ्याची उंची ही चाळीस फूट आहे. एकूण शिल्पाची उंची ही एकशे चाळीस फूट आहे आणि जगातील सर्व उंच सर्वात उंच शिल्प म्हणून ओळखले जात आहे. संभाजी महाराजांचे जगातले सर्वात उंच शिल्प म्हणून ओळखले जात आहे आणि महाराष्ट्रातले सगळ्यात उंच म्हणून शिल्प ओळखले जात आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. शंभू सृष्टीचा विकास प्राधिकरण आणि राज्य शासनाच्या सहाय्याने सदरची अतिभव्य शंभूसृष्टी साकारण्यात येत आहे, उभारली जात आहे. या शंभूसृष्टीमध्ये स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे दहा फुटाचे शिल्प आणि सरदार व मावळे एकूण सोळा शिल्प प्रत्येकी दहा फुटांची आहेत. शंभूसृष्टीच्या आवारात ओपन एअर थिएटर, प्रमुख प्रसंगावर आधारित ब्रॉन्झ म्युरल, शंभूराजांची गाथा ऐकण्यासाठी चाळीस बाय वीस फूट एलईडी स्क्रीन, चलचित्र प्रकाश योजना, शंभूराजांचे हॉलिग्राफी प्रेझेंटेशन व्यवस्था आणि रंगमंचाच्या दोन्ही बाजूस कंट्रोल रूमही आहेत. विशेष म्हणजे महाराजांचे शिल्प हे ब्रॉन्झ धातूचे असून सांगाडा स्टेनलेस स्टील मध्ये आहे. शिल्पाच्या आतमध्ये लिफ्ट असेल, त्यामुळे मेंटेनन्स करता येईल. विशेष म्हणजे शेकडो वर्षे शिल्प सुस्थितीत राहील असा एकूण कामाचा दर्जा आहे. हिंदूभूषण स्मारक ट्रस्टच्या माध्यमातून शंभूसृष्टी आणि महाराजांच्या जगातील सर्वात उंच शिल्प साकारण्याच्या कार्यात मला छोटेसे योगदान देण्याची संधी मिळाली.
आणि त्यामध्ये पावसाचा सुद्धा नंबर लागलाय. आज निसर्गाला सुद्धा आपण दाखवून दिलं, पावसा तू बरसत राहा, आम्ही शंभू प्रेम व्यक्त करत राहू. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हे स्मारक नाहीये, ही हिंदूंची अस्मिता आहे. हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. हे धगधगता अग्निकुंड आहे.
छत्रपती शिवरायांचा छावा, छत्रपती शिवरायांचा छावा, एकमेव जगती दुसरा शोधून दावा, एकमेव जगती दुसरा शोधून दावा. अजिंक्य योद्धा महापराक्रमी प्रखर सूर्य तेजस्वी, अजिंक्य योद्धा महापराक्रमी प्रखर सूर्य तेजस्वी, शत्रू तळतळ कापती शंभू नाव ऐकुनी, अरे शत्रू तळतळ कापती शंभू नाव ऐकुनी. प्रकांड पंडित न्याय धुरंधर, प्रकांड पंडित न्याय धुरंधर विवेक चूडामणी, शंभू राजां सरिसा नाही कोणी त्रिभुवनी, शंभू राजां सरिसा नाही कोणी त्रिभुवनी. धर्मासाठी प्राणाहुती दिली हसत जयाने, धर्मासाठी प्राणाहुती दिली हसत जयाने, धर्मवीर हे झाले अमर या थोर बलिदानाने, धर्मवीर हे झाले अमर या थोर बलिदानाने. चरित्र ज्यांचे देई प्रेरणा, चरित्र ज्यांचे देई प्रेरणा साऱ्या युवा पिढीला, चरित्र ज्यांचे देई प्रेरणा साऱ्या युवा पिढीला. मानवंदना अर्पणा ईशा शिवशंभू रुद्राला, मानवंदना अर्पणा ईशा शिवशंभू रुद्राला, मानवंदना अर्पणा ईशा शिवशंभू रुद्राला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जयती धर्मपालो असौ संभाजी राजा महाबल शिवपुत्र सह वीराणां भुकुटी भूत विग्रह शौर्य तेजो अपि प्रज्ञेय यस्य सिंह निभं वपु सदा स्मराभि राजेन्द्रं रक्षार्थं प्राणिनां स्थितं खड्गधारो महावीरः शत्रुसैन्य भयंकरः सततं धर्मरक्षिणी धनुर्ध्यानी रञ्जयेत. युद्धभूमौ स्थिरः शूररक्तवर्णकपालकः धैर्यसिंहासनारूढः स्मराम्येनं नृपं विभुं त्यागभक्तिपरं नित्यं सत्यनिष्ठं दयापरं संभाजी राजमर्थं पुष्पैकृताञ्जलिर्भवेत्. वीरमृत्यं स्वीकार्यं धर्मरक्षितवान् नृपः यस्य वीरगाथा श्रुत्वा जनो गौरवमाप्नुयात्. न भये न क्लेशेनपि मृत्युक्षणे अपि च नृपः संहरते धैर्यं स्वात्मत्याग प्रसिद्धमान. यस्य कीर्तिः समाकाशे नित्यमालोक्यते श्रुतैः तेन लोकत्रये राज्ञा संभाजीनां नमो नमः. शत्रुसैन्य विनाशाय स्वजनत्रणा हेतवे समरे प्राणिनां रक्षि समरां महाबलम पुष्पांजलि प्रदाम्यासिं संभाजी राजाय भक्तितः. जयतु मरुमेखलायां जयतु स्वर्यं नृपा. धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 नमः पार्वती पतये. हर हर महादेव. धन्यवाद.
निश्चयाचा महावीर जनासे आधार, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती पुरंदराणी शक्ती पृष्ठभागी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा.
आभाराच्या अगोदर सगळ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया इथून बाहेर पडत असताना
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की।
श्री शंभो शिवजातस्य रुद्राधौरिवज्राजते यदं कस्य विना लेखा वर्तते कस्य नो बली. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की।
आपल्या सगळ्यांना आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांची विनम्र सूचना आहे, या कॅम्पसच्या बाहेर पडत असताना पहिल्यांदा महिलांना प्राधान्य द्यायचंय. कृपया आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
तर मित्रांनो, वाजलेत साडेसहा आणि खूप छान अ, असा कार्यक्रम झाला मानवंदना सोहळ्याचा. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे की Guinness Book of World Record London येथे ह्या स्मारकाची नोंद झाली एकशे चाळीस फुटाची. तर आपल्या महाराष्ट्रासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. तर कसं वाटलं तुला?
खूप मस्त. असं वाटत होतं जाऊच नाही इकडनं, एवढं मस्त.
हम्म, नाही, खूप छान अ, खूप छान स्मारक आहे आणि एक प्रत्येक अ, आपल्या हिंदू बांधवांनी ह्या स्मारकाला नक्कीच भेट द्या. खूप छान वाटलं आणि सोहळा पण अगदी, आणि जो मानवंदनेचा सोहळा तो पण छान पार झाला. आणि दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी शस्त्र पूजा असणार आहे, तर ज्याला कोणाला पॉसिबल असेल तर नक्की या. अ, त्यांच्या पेजवरती टाइम वगैरे मेन्शन केला जाईल. चला, धन्यवाद मित्रांनो, आपण भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, गुड बाय, सबस्क्राईब.
जय शिवराय.
जय शिवराय, जय शंभूराज.